नमस्कार, मी दिवाणजी आहेर विशेष वृत्त घेऊन तुमच्या समोर आलो आहे. मधल्या पिरियडमध्ये तब्येत बरी नसल्यामुळे मी आपल्यासमोर आलो नाही आणि बऱ्याच काही घडामोडी झाल्या. त्यामध्ये पावसाचे थैमान मोठे होते, संथ गतीने पाऊस होता आणि या शहरामध्ये एक दुर्दैवी घटना घडली, ती म्हणजे एक इमारत कोसळून 17 लोकांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. अशी गंभीर बाब घडत असताना अशा काही दुर्घटना घडतात, त्यापासून प्रशासन, स्थानिक लोक, शासकीय यंत्रणा त्यानंतर तरी सावध झाली पाहिजे की आपल्या शहरामध्ये असे पुन्हा होता कामा नये. मग दळणवळणातून असो, रस्त्याचा अपघात असो, नैसर्गिक आपत्तीमध्ये वृक्ष पडून होणारे अपघात असो, अशा वेगवेगळ्या समस्यातून जी काही दुर्घटना होते ती पुन्हा होऊ नये, त्याची पुनरावृत्ती होऊ नये, यावर प्रशासन जागं पाहिजे आणि एकूणच सर्व नागरिकांनी सावध राहायला पाहिजे. परंतु सामाजिक भाव कमी दिसतो आणि जाहिरातीतून मोठं कसं होऊ, नौटंक्या करून कसं आपण प्रसिद्ध होऊ, पण जी प्रॉपर समस्या आहे ती करताना कोणी दिसत नाही. वसई विरार शहर महानगरपालिकेच्या कारभाराची सुरुवात मी नेहमीच म्हणतो कुठून करावी, कशी करावी, कारण आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय. अखंड महाराष्ट्रामध्ये पावसाने इतकी माणसं मेली, ती ही एकच घटना. एक इमारत कोसळून माणसं मरतात हो, हा किती हलकटपणा आहे, हा प्रशासनाचा लाजिरवाणापणा सगळ्यांनी बघितला. त्यानंतर मुख्यमंत्री जागे झाले आणि ह्या पालकमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा संबंधित विभागाचे नगर विकास असो, परिवहन, ज्या घटना घडते आणि आदेश आला का मग यांना असं वाटतं की फार मोठं काहीतरी तांडव झालं आणि लोक तक्रारी देतात, काही मूर्ख म्हणून देतात. वसई विरार शहर महापालिकेच्या कारभारावर ना कुठून सुरुवात करावी, यांना जागेवर आणलं पाहिजे. अख्खेच्या अख्खे अधिकारी ईडीना तपासले पाहिजे. मी मधल्या पिरियडमध्ये म्हटलो होतो मागील एका व्हिडिओमध्ये की हा अनिल कुमार पवार हा एक पेद्या आहे, YS Reddy हा एक निमित्त आहे, यांचे चालक कोण आहे आणि असे किती आहेत भामटे अधिकारी सुधरायला तयार नाही. बरं, जी इमारत पडली ती काही वसई विरार महापालिकेच्या स्थापनेच्या काळातली नाही, अगोदरची आहे. पण मधल्या काळामध्ये आयुक्त अनेक गेले, काही गोट्या खेळत होते, अनेक आले आणि गेले, तहसीलदार आले, जिल्हाधिकारी आले. माझ्या माहितीनुसार पालघर जिल्हाधिकारी आत्ताच्या इंदुराणी जाखड या एकदम जबाबदार जिल्हाधिकारी मिळाल्या, हे भाग्य या जिल्ह्याचं. नाहीतर याच्यापूर्वीचं तर काही बोलायचंच काम नाही. मधल्या काळामध्ये शिंदे म्हणून होते, ते एक अधिकारी एकदम कामकाज करणारा होता, जनतेला समजून घेत होते, गोरगरिबांच्या समस्या घेत होते. पण मधल्या काळामध्ये सगळं कठीण काम झालंय. माझा मुद्दा असा आहे की इमारत पडली याला जबाबदार असताना पुन्हा असं होऊ नये. कालच परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचा जनता दरबार झाला, गेल्या महिन्यातही त्यांचा झाला, पालकमंत्र्यांचा झाला पालघर जिल्ह्यामध्ये जिल्हा कार्यालयात. अख्खी यंत्रणा बैठीस या जनता दरबारामध्ये असते, काही नाही समस्या जाणून घेणं. मग हेच काम अधिकारी का करत नाही? कशासाठी जनता दरबाराची गरज आहे? ते पक्षाचे एक नेते आहेत, त्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांना एक ऊर्जा द्यायची असते, तो भाग वेगळा आहे. पण समस्या त्याच आहे. 2-2 5-5 वर्षाच्या काल बघितल्या, सगळ्यांनी बघितल्या, अख्ख्या महाराष्ट्राने बघितल्या. काल परवाची तक्रार नाही, 2-2 वर्षे 5 वर्षे कुणी जमिनी हडपले, कुणी घरं हडपली, कुणी रस्ते खाल्ले, कुणी नाले खाल्ले. आणि आता या पालिकेला लागलंय तेवढं धंदा, धोकादायक इमारती, अमुक तमुक. दुसरं काम कोण बघणार? इतके अधिकारी हुशार आहे, यांनी स्वतः C1 category घोषित केलेली धोकादायक 24 तासात 48 तासात खाली करा अशा नोटिसा दिलेल्या इमारतीला स्वतः पुन्हा चेंज करून C2 आहे, पाहणी केली, ठीक आहे, चालू द्या, रिपेअरिंग करा, तात्पुरती खाली करा, रिपेअर करा, राहा पण मरा. हे असले अधिकारी इथले. नवीन आलेले आयुक्त मनोज कुमार सूर्यवंशी, अतिरिक्त आयुक्त दीपक सावंत यांचं कंट्रोल नाहीये खालच्या अधिकाऱ्यांवर. संजय हेरवाड्यांवर तर काय बोलायचं, ते निवड इतर बितरच झालेत. तेच गेले होते टिमटिम करत 41 इमारती पाडायला. त्यांचे बॉस त्यावेळचे आयुक्त अनिल पवार ईडीच्या ताब्यात आहे. मोठा ज्ञानी असलेला YS Reddy, तुला कुठे पाहिजे तिथे शिशी ओशी गोशी मोशी घे, गेला.
हे दोघंच जबाबदार नाही, अख्खी यंत्रणा आहे. मग या दुर्घटनेनंतर प्रत्येक प्रभागामध्ये सर्वे करायला 4 इंजिनियर दिले. मग फक्त सर्वे करणार का? बाकीचं बांधकामाचं काय? बर, ज्या परिवहन मंत्र्यांनी प्रताप सरनाईकांनी जनता दरबार घेतला, त्यांचेच बोईसर मतदारसंघाचे आमदार विलास तरेंच्याच मतदारसंघात जास्त अनधिकृत बांधकाम आहे. हे मी नाही बोलत, तुम्ही सर्वे करा, छायाचित्रात बघताय. बरं, आमच्याकडे जी काही कंपाऊंडची नावं आहे, जसे माणसाला टोपण नावं दिले जाते, जे काही जे तुम्हाला माहिती आहे, तसे इथे कंपाऊंडला भारी नाव आहे परिसराला, Michael compound, Rashid compound. Rashid compound मध्ये तर फॉरेस्ट हक्क खाऊन चाललाय, गेट बनवलाय गुपचूप मध्ये, तेरी बी चूप मेरी बी चूप. रशीद, Michael compound, उमर, आपण म्हणतो ना तेरी क्या उमर हुई, इथे उमर कंपाऊंड, हा रिचर्ड कंपाऊंड, ही ऐतिहासिक नावं आहे. जर बघितलं तर सत्यानाश केला या नावांचा, दनादन बांधकाम चालू आहे. मग सर्वेच करणार, सर्वे करण्याची टीम करत असताना त्या व्यक्तीला, त्या अधिकाऱ्याला दिलेली जबाबदारी आयुक्तांची नाही. अतिरिक्त आयुक्त दीपक सावंत एकदम शांत भूमिकेत आहे, असं शांत चालतं अधिकाऱ्यावर. तुकाराम मुंडे नावाचे एक अधिकारी आहे, तळपती तलवारे, तुमचे काय बोथाड झालेत मशिनरी. बर, यांचा चेले चपाटे ते तसेच, त्यांना सहाय्यक आयुक्त म्हणू आपण तुमच्या भाषेत. CUC म्हणून विभाग आहे, कशासाठी? अनधिकृत बांधकाम आणि अन्य भागावर नियंत्रण ठेवण्यासाठी. इथे बरेच कला चालतात, आयुक्तांच्या लई शकला चालतात. पहिला तर लई हुशार होता, नाक्या नाक्यावर चौक्या खोलल्या, वसुलीला नियंत्रण कक्ष म्हणून चौक्या खोलल्या. तिथे काय चालतंय? आपल्या या चौकीच्या अंतर्गत येणारा एरिया शोधा, किती अनधिकृत बांधकाम. CUCचे प्रमुख तेच वालिव प्रभागाचे प्रमुख आणि तेच पेल्हार प्रभागाचे अतिरिक्त सहाय्यक आयुक्त म्हणून ॲडिशनल कारभार घेतलाय. तिथे विजय शिंदे नावाचे अधिकारी होते, ते कष्ट करून आजारी पडले, गेले आजारी वगैरे असो, तिथे दुसरे अधिकारी नियुक्त केले म्हणजे पण नाही, निलेश म्हात्रेच हे सर्व प्रभाग चालवतात CUC department सह. काय करतात हे निलेश म्हात्रे? फार काम आहे त्यांना, काय सर्वे करायचं, हे करायचं. मग बाकीचे काही इंजिनियरला काम देणार नाही.
त्यांच्याकडे सर्व क्षेत्र येत आहे. Michael कंपाऊंडमध्ये यांच्या नाकावर टिचून जो कोण बांधकामवाला आहे ना, मी तर म्हणतो त्याची हिंमत, त्याच्या हिमतीला दाद दिली पाहिजे. काय बोलणार काय मग जर यांना पडली नाही? 17 निष्पाप लोकांचा बळी जाऊन हे महापालिकेचे अधिकारी सुधारत नाही, हे पैसे खातात की काय करतात? कारण पैसे खात नसेल तर मग कारवाई झाली पाहिजे. म्हणजे आमदार विलास तरेंना घाबरतात का तुम्ही? मग प्रताप सरनाईकांना काल दरबारात सांगायचं आम्हाला कारवाई करता येत नाही, कारण संजय हेरवाडे यांना स्वतः प्रताप सरनाईक झापत होते, सणकवत होते, कारण सांगू नको, करतो सांगू नको, कारवाई कर. कुठली कारवाई?
दरबार हे कशासाठी घेत असतो मला सांगा. ते फक्त त्यांचे अर्ज घ्यायचे आणि हा एक दिवसाचा पास आहे त्यासाठी पास म्हणून किंवा 4-5 तासाचा विषय म्हणून आम्ही असं काही घेत नसतो. एवढे सगळे अधिकारी या ठिकाणी आणून बसवतो आणि त्या दरबारामध्ये सरकारचं असं धोरण आहे की सर्वसामान्यांचे प्रश्न जे मंत्रालयामध्ये लोक गोरगरीब येऊ शकत नाही त्यांना ह्या दरबाराच्या माध्यमातून न्याय मिळाला म्हणून लोक अपेक्षा घेतात. एक साधं गटार किंवा रस्ता किंवा पायवाटा अशा संदर्भात काही काम असेल तर तुम्हाला करता येत नाही का? तपासून नका घेऊ, कारवाई करा. एक छोटे छोटे गटारासाठी तो माणूस सांगतो 4 महिन्यापूर्वी आलेला, आमच्या दरबारात लोक विश्वास का ठेवणार सरकारवर मला सांगा? हे बरोबर नाही. कामं झाली पाहिजे ना. आणि छोटं असेल मोठं असेल आपण करोडो रुपयाचं सांगू शकतो. गटारांतर
आता सर बोलतात की आमच्याकडे बजेटच नाही, पैसे द्या नगरपालिकेमध्ये.
ठीक आहे, होईल ना सर, पैसा इधर बँक में रहता है.
त्यामुळे Michael कंपाऊंडमध्ये सध्या झालेली ही बांधकामं बघा, रशीद कंपाऊंडमध्ये फॉरेस्ट खात चाललंय ते बघा. शिवशीकडेच येतोय काही विशेष भाग. तुमच्या अधिकारी तिथे कारवाईला का जातात? जर फॉरेस्टच्या अंतर्गत आहे तर तुम्ही का जाता? रिचर्ड कंपाऊंडमध्ये किती कामं झाले? तिथला एक कोण स्थानिक भूमी पुत्र परप्रांतीयांना मांडीवर घेऊन बांधकामं करतो, आवरत नाही का? काय करायचं ह्या अधिकाऱ्यांचं? बर, सध्या स्थितीत नाला बुजत आहे एक संतोष भवनच्या रोडला एका शिवसेना कार्यालयाचं ऑफिस आहे, तिथे बाजूला नाला आहे, बघा जाऊ. डोळे काही बांधलेत का तुमचे बदमाश अधिकारी?
तुम्ही नवीन आलेले आयुक्त मनोज सूर्यवंशीला बदनाम करण्याची सुपारी घेतलेली आहे खालच्या अधिकाऱ्यांनी. दीपक सावंत एक जबाबदार अधिकारी आहे. मी पुन्हा पुन्हा सांगतो, त्यांनी डोळे झाकून बसू नये. केबिनमध्ये निवळ आपलं मिटिंगां भानगडीत राहण्यापेक्षा रमेश मनाळे पूर्वीचे अतिरिक्त आयुक्त आणि दीपक सावंत यांच्या कारभारामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. रमेश मनाळे कुणाला भेटलेच नाही, ते पळाले. ईडीचं लक्ष असेल त्यांच्यावर, येतीलच कपचीमध्ये. परंतु या बोगस बांधकामावर जर लक्ष दिलं नाही तर ही जी इमारत पडून जे मृत्यू झाले ते पुन्हा होणार. बरं, या शहरामध्ये खूप समस्या आहे. वृक्ष प्राधिकरण विभाग कुठल्याही झाडाची छाटणी करत नाही, त्यामुळे कालच्या पावसात विनाकारण अनेक झाडे या बेजबाबदार अधिकाऱ्यांमुळे कोलमडून पडली. अशांवर गुन्हा दाखल नाही झाला. पक्षाच्या कार्यकर्त्यांचं लक्ष दुसरीकडेच आहे, कुठं दिवाबत्ती आहे का, काय आहे का हे वगैरे, परंतु मूळ समस्येकडे लक्ष नाही. आणि शहरातल्या रस्त्यांची चाळण झालेली आहे, दलिंद्रीपणा आलाय. हा बांधकाम विभाग जे रस्ते बांधकाम, गटारं बांधकाम करतात, हा कोमात गेलेला आहे. पूर्वीचे राजेंद्र लाड होते, आता पाचंगे म्हणून आहे आणि त्यांचे कोण सहकारी असतील, त्यांना काय झालाय, लखवा मारलाय की काय माहीत नाही, पण कोणताही रस्ता खराब आहे. त्याचं कारण असं की आजच मालजीपाड्यातले स्थानिक भूमिपुत्र ते ग्रामपंचायत हद्दीमध्ये येत आहे, पंचायत मध्ये ते येत आहे गाव, ते लोक रस्त्यासाठी आले हो, कोणी भेटलं नाही त्यांना. एक दोन कोण अधिकारी भेटले पाचव्या माळ्यामध्ये. ही स्थानिकांची दुर्दशा कोणी केली? कालच्या जनता दरबारामध्ये विजय पाटील एक नामी नाव आहे, ते प्रताप सरनाईकांच्या पुढे अनेक समस्या मांडत होते. प्रताप सरनाईकांची बोलती बंद झाली. म्हणजे अशा मोठ्या जे काही मोठं आयुष्य दिलेलं, आपलं अखंड आयुष्य दिलेल्या नेत्यांना लाईनमध्ये उभं राहून जनता दरबारामध्ये आपल्या समस्या मांडाव्या लागतात ना, हे अधिकारी कशासाठी?
त्यांना पत्र दिलंय, पैसाची पत्र दिली. आम्ही आयुक्तावरती कंटेम्प्ट पण केलं. हा जो आतमध्ये आयुक्त गेलेला ना, याची लफडी आहे. साहेब, बसून तुम्ही खाली उतरताना बघा, इलिगल कामं किती. तिथे एक गोडाऊन काचेचं होतं, ते पडलं, दोन माणसं एक महिन्यापूर्वी मेली. इथे एक माणसं मारायला या लोकांनी महानगरपालिका स्थापना केली.
त्यामुळे आता नवीन आयुक्त त्यांना
यांच्याकडनं असं आहे, तुमच्याकडनं असं आहे. नंतर आपण कोणाकडे येत नाही, आम्ही कायदेशीर लढायला तुमच्याकडे नाही
तुम्ही मला द्या पत्र, मी शिंदे साहेबांना बोलतो.
पत्र तयार केले साहेबांची दिशाभूल करून सही घेतली साहेब. बगाड्यांनी बगाडे आहे ना, त्यांना पहिला आम्हाला वाटतो
ठीक आहे, मी तुम्ही निवेदन करतोय, आम्ही बोलतो लगेच उद्याच्या उद्या.
कोर्टाची ऑर्डर जोडत नाही साहेबांना दाखवायला.
मला मी उद्या साहेबांना
बगाडे 2 तासामध्ये.
ठीक आहे.
जमीन भूमी इथल्या भूधारकांची, भूमिपुत्रांची, पाणी यांचं, रस्ते यांची, प्रशासकीय यंत्रणा यांच्या सेवेसाठी आली आणि यांनाच वेठीस धरणार असेल तर अशा यंत्रणेचं करायचं काय? पोलीस प्रशासन आहे कुठे? अनेक बांधकामांमध्ये इथल्या पोलीस प्रशासनाचा सहभाग आहे. साटलोटा आहे अनेकांचं. फॉरेस्ट, महसूल, पोलीस प्रशासन आणि वसई विरार महापालिका यांची युती आहे. अनेक ठिकाणी 2-3 पक्षाची होती, ते 4 पक्षाची युती आहे. 4 या शासकीय यंत्रणांची. दुःख आहे. त्यामुळे हिंमत असेल निलेश म्हात्रेंमध्ये, शिवसेनेचे प्रमुख आहेत, वालीव प्रभागाचे सहाय्यक आयुक्त आहेत, पेल्हारचा त्यांच्याकडे भाग आहे आणि त्यांना ऑर्डर देण्याची ताकद असेल, होणाऱ्या घटना थांबवायच्या असेल, अतिरिक्त आयुक्त दीपक सावंत यांच्यामध्ये दम असेल तर यांनी Michael कंपाऊंडमध्ये आणि रिचर्ड कंपाऊंड, रशीद कंपाऊंडमध्ये झालेली बांधकामं तोडून दाखवावी. त्यांना शाबासकी नक्की जनता देईल. आज मात्र इतकेच. धन्यवाद. जय हिंद.